आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी वांगे भाजून घेतलेले आहेत, कोथिंबीर, हे आपली कांद्याची पात घेतलेली आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर ही साल काढून घेत आहे. तर चुलीत भाजलेले वांगे तर एक नंबर लागतात आणि गावरान वांगे साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे किडके आहेत का पाहायचे आहेत आणि भरीत करून घ्यायचं आहे. तर किडके नाहीत हे वांगे. तर वांगे खाल्लेले जे जे डाएट प्लॅन करतात ना त्यांनी वांगे खाल्लेले चांगलं आहे, कारण वांग्यामध्ये भरपूर सारं पाणी आहे आणि शरीरालाही पचन क्रिया व्यवस्थित होते. वांगे खायचे फायदे आहेत आणि नुकसान पण आहे. जे ज्यांचं कोणाकोणाला कसं अंग खा खाजतं या वांग्याने, असं ॲलर्जी ते दोन्ही पण आहेत. कसे अंगचंच हे पाणी वांग्यामधून हे निघतंय, पाहू शकते तेलावाने. आपल्याला त्यामध्ये मोहरी मोहरी छान तडतडली. दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता, हिंग टाकलेला आहे. हिंग झालं, टोमॅटो, कांदा पण टाकू शकता, तर मी कांदा नाही टाकणार, पाट टाकणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट तर टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर टोमॅटो छान असं पर परतून घेते. तर पाहू शकता टोमॅटो एकदम छान असं शिजलेलं आहे, एकदम बारीक कट केलेलं होतं मी. भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत कुटून, त्यामध्ये लाल चटणी टाकलेली आहे, लाल तिखट टाकते, हळद, घरचा मसाला टाकून घेते, कांद्याची पात टाकलेली आहे.
तर पाहू शकता छान असं टोमॅटो पात हे सगळं परतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे वांग टाकून घ्यायचं आहे, वांग्याचं भरीत मिक्स करून घेते. तर आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. तर वाटाणे टाकलेले आहेत. तर हे वाटाणे पण छान परतून घेतले. आता वांग्यामध्ये मिक्स करते आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेते.
एक मिनिट थांब.
खाण्यासाठी आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. पाहू शकता किती छान आणि यम्मी झालेलं आहे. तर यासोबत मी ज्वारीची भाकर बनवणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.